पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटाबंदीचा निर्णय जाहीर करून जवळपास बेचाळीस दिवस उलटून गेले. मात्र शहरी भागामध्ये जी चित्र आहेत तेच चित्र आणि त्याच्याहून भयंकर चित्र या ग्रामीण भागामध्ये दिसतंय. सध्या आपण मौजे डिग्रज गावामध्ये आलो आहोत. अनेक या ठिकाणी दूध उत्पादक संस्था आहेत, जिल्हा बँकेच्या या ठिकाणी शाखा आहे. मात्र परिस्थिती जी काय आहे ती परिस्थिती चाळीस दिवसामध्ये पूर्णपणे ढासळलेली आहे. बहुतांश या गावातील हे दूध जे व्यवहार आहेत यांच्या ठिकाणी हे जे दूध उत्पादक आहेत, ज्या ठिकाणी दूध घालतात शेतकरी, त्यांचे बऱ्यापैकी रक्कम ही या ठिकाणी जिल्हा बँकेत जमा होते. मात्र जिल्हा बँकेत पैसा उपलब्ध नसल्यामुळे नवीन चलन या ठिकाणी बहुतांश शेतकऱ्यांना या चाळीस दिवसामध्ये पैसा देखील उपलब्ध मिळालेला नाही आहे. त्यामुळे त्यांची मोठी अडचण झालेली आहे. जे गावामध्ये किरकोळ किराणा दुकानदार आहेत त्यांच्यामध्ये या ठिकाणी जे काय व्यवहार होत आहेत ते पूर्णपणे उधारीवर आणि किरकोळ जे काय व्यवहार आहेत ते रोखीवर होत आहेत. या गावामध्ये सध्या तरी अजून या ठिकाणी कॅशलेससाठी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला जात नाही आहे. त्यामुळे चाळीस दिवसामध्ये जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती पूर्णपणे बिघडलेली दिसत आहे. अनेक ठिकाणी या गावामध्ये जरी कॅशलेससाठी प्रयत्न केले जात असले तरी बहुतांश असे अनेक जिल्ह्यातील गाव आहेत की त्या गावामध्ये अजून देखील परिस्थिती भयंकर आहे. कॅशलेससाठी अजून कुठलाही प्रयत्न होत नाही आहे. त्यामुळं या चाळीस दिवसामध्ये जे चित्र आहे ते चित्र पुढच्या दहा दिवसामध्ये बदलणार का? कॅशलेससाठी जो प्रयत्न केला जातोय तो प्रयत्न युद्ध पातळीवर करून कॅशलेससाठी हे प्रयत्न यशस्वी होणार का आणि पन्नास दिवसानंतर हे परिस्थिती पूर्वपदावर येईल, जे आश्वासन मोदींनी दिलं होतं ते आश्वासन खरं ठरणार का, हा मोठा प्रश्न आहे. कॅमेरामॅन प्रथमेश सोबत कुलदीप माने, ABP MAJHA, मौजे डिग्रज, सांगली.